नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत जिथं 170 वर्षापासून एक गाव आणि एक गणपती अशी परंपरा जपली जाते. तर त्या गावाचं नाव आहे नरवणे. ह्या नरवणे गावात 170 वर्षापासून एक गाव एक गणपती अशी परंपरा जपली जाते आणि त्या अनुषंगाने गणपती बसवल्यापासून अनंत चतुर्दशीपर्यंत विविध कार्यक्रमांचं सुद्धा नियोजन मोठ्या प्रमाणावर असतं. तर अशा ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर चला जाऊया गणपतीच्या दर्शनासाठी. सातारा जिल्ह्यामधील माण तालुक्यामध्ये नरवणे हे गाव आहे आणि येथे हा गणपती बसवला जातो. आणि येथे सर्वेश्वराचं मंदिर आहे, जे 15 वर्षापूर्वी याची प्रतिष्ठापना करून भव्य मंदिर बांधलेलं आहे. आणि हा गणपती एकाच कुंभाराकडून बनवला जातो. हा प्लास्टर ऑफ पॅरिसचा नसून हा मातीचा गणपती आहे. आणि याचे वैशिष्ट्य म्हणजे पिढ्याअंतर्गत एकच कुंभार आहे हा गणपती बनवणारा. हे सर्वेश्वराचं मंदिर आहे. येथे संत ज्ञानेश्वर, विठ्ठल रुक्मिणी, संत सावतामाळी, गणपतीची मूर्ती आहे. अशा प्रकारे सर्व देवतांच्या मूर्ती येथे ठेवलेल्या आहेत. म्हणूनच याला सर्वेश्वराचं मंदिर म्हटलेलं आहे. या 10 दिवसात येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम, कबड्डीच्या स्पर्धा असू दे, बैलगाडी शर्यती असू दे, गायन स्पर्धा असू दे, अशा प्रकारचे विविध कार्यक्रम राबवले जातात. तर अशा प्रकारे एक गाव एक गणपती अशी संकल्पना असणारे 170 वर्षापासून परंपरा जपणारे हे गाव 1855 सालापासून ह्या संकल्पना अशा पद्धतीने राबवतात. त्यामुळे हा गणपती येथील प्रसिद्ध आहे आणि सर्वांना पावतोसुद्धा. तुम्हीसुद्धा या गणपतीच्या दर्शनासाठी नरवणे या गावी या, अवश्य भेट द्या.